नमस्कार. सगळ्या भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप जनतेला होळीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि हे प्रत्येकाला एवढीच विनंती करते की उद्या अतिशय चांगल्या पद्धतीने पण सुरक्षित होळी सगळ्यांनी खेळावी. र रंग लावा जरूर, बाईकवर जा, फिरा, मजा करा, पण बाईकवर जाताना हेल्मेट घालायला विसरू नका. आणि सुरक्षित होळी, स्वच्छ होळी ही करा, कारण का घरी कोणीतरी वाट बघते.
काही प्रकल्पाची पाहणी करताय खडकवासला मतदारसंघातले असे अनेक प्रकल्प आहेत ज्याला प्रत्येक वेळेस भेट देतात. काय हा प्रकल्प असणार आहे आणि पुढचे कुठले प्रकल्प आहेत आता?
नाही, अनेक प्रकल्प हे म्हणजे हा पूर्णपणे शहरी भाग आहे. रस्ते असतील, सर्व्हिस रोड असतील, कनाल असतील, काही गटारीचे काही विषय असतात मेजर, तर त्याची पाहणी आम्ही महिन्या दीड महिन्यातून करतच असतो. आज मी पुण्यात आले आहे, त्यामुळे ह्या भागातल्या काही कामांची पाहणी ही आजचा अजेंडा आहे. कारण काय होतं, रेग्युलरली आले की त्यांनाही काही आता एक अडचण आली आहे की एक झाड कापायचं आहे, त्याची एक परवानगी राहिलेली आहे. एक स्मशानभूमी आहे, तिथल्या शीटच्या हाईटचा एक अडचण होती आहे. ते त्याच्यामुळे असे काही छोटे मोठे मुद्देही जे इथले ऑर कॉन्ट्रॅक्टर्स आहेत किंवा काम करणारे आहेत त्यांना असे काही चॅलेंजेस येत राहतात. तर हे coordination irrigation department, Poona municipal corporation त्या सगळ्यांबरोबर कधी कधी थोड्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी येतात तर त्या वेळेवर जर झाल्या तर प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण होईल. याच्यासाठी आम्ही रेग्युलरली पाहणी करतोय. काम व्यवस्थित चाललेलं आहे आणि आमची एवढाच विनंती आहे सगळ्यांनाच, म्हणजे सरकारला, की काही करून हे काम पावसाळ्याच्या आधी पूर्ण करावं आणि हे सगळे रस्ते मोकळे व्हावे. कारण ह्या ट्रॅफिकमध्ये तुम्ही बघताय किती तासनतास लोकांना इथे त्रास होतो. आणि मी माननीय गडकरी साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की सचिन दोडके असतील, अण्णा असतील, या सगळ्यांनीच आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांच्या प्रयत्नातून आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून त्याचा फॉलोअप घेतला. आणि वारज्यापासून, वारज्या पण नाही ॲक्च्युली, जो साताऱ्याचा रस्ता उतरतो नऱ्याला, नऱ्यापासून हिंजवडीपर्यंत एक डबल डेकर ब्रिज जो गडकरी साहेबांनी अप्रूव्ह केलेला आहे, त्यामुळे त्याच्यामुळेही खूपसा रिलीफ हा ट्रॅफिकला इथे होईल. तर ते काम वेळेत व्हावं. त्याचा मागच्याही आठवड्यात गडकरी साहेबां एक दिवस होते पार्लमेंटला, तेव्हाही आम्ही सगळ्यांनी त्यांची भेट घेतलेली आणि त्यांचं नेहमीच सहकार्य असतं. म्हणजे गडकरी साहेबांचे मी आभार मानते की त्यांनी ह्या सगळ्या कामाला सहकार्याची भूमिका ठेवलेली.
काही सतीश भोसलेच्या प्रकरणामध्ये सतीश भोसले आधी एका टीव्ही चॅनलला इंटरव्ह्यू देतो, नंतर पोलिसांना सापडतो. म्हणजे पत्रकारांना होम मिनिस्ट्री लेवलचं काही वळण दिलं पाहिजे असं वाटत नाही का?
मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण आजकाल दुर्दैव हे बोलायला लागतंय, पण वर्दीची भीतीच कोणाला राहिलेली नाही. म्हणजे वाल्मीक कराड त्यांनी व्हिडिओ केला आणि व्हिडिओ टाकला आणि सांगितलं मी येतोय.
म्हणजे मी येतोय म्हणणारा पहिलाच आज म्हणजे खुनामध्ये ज्याच्यावर आरोप झालेले आहेत तो माणूस व्हिडिओ टाकतो. म्हणजे मला विचाराल तर हा महाराष्ट्राच्या पोलिसांचा वाल्मिक कराडनी केलेला अपमान आहे. म्हणजे एकीकडे जेव्हा पोलीस त्यांना शोधतायत, त्यांना एवढा विश्वास आहे त्यांच्या आकावर, जे कोणी त्यांचे आका असतील, की त्यांनी महाराष्ट्राच्या पोलिसांचा अपमान केलाय, ज्यांचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की क्राईम वाढलेला आहे. आणि पुण्याचा डेटाच सांगतो, मला काही वेगळं सांगायची गरज नाही, पण पुण्याचा आणि महाराष्ट्राचा डेटा सांगतो. मग कोयता गँग असेल, ॲक्सिडेंट्स असतील किंवा होणाऱ्या चोऱ्या असतील. आणि आजकाल रोज चॅनलवर लावलं की कोणीतरी कोणाला बेल्टनी मारतंय, कोण बंदूक दाखवतोय, हे सगळं सगळीकडेच वा महाराष्ट्रात वाढलेलं दिसतंय.
पण ताई, बीडच्या प्रकरणात आपण जर बघितलं तर बीडमधून सातत्याने दररोज दोन दिवसांनी कुठले ना कुठले व्हिडिओज बाहेर येतात, तर कुठलाही पॉलिटिकल कनेक्ट त्याला जोडला जातो आणि मग परत सगळं झिरोपासून स्क्रॅचपासून सुरू होत आहे. व्हायलन्स आणि गुन्हेगारी म्हणजे परिसीमा पूर्ण ओलांडली वाटत नाही.
एक तर मी बीडच्या एस पींचं मनापासून कौतुक करते की त्यांनी एक नवीन यंत्रणा बीडमध्ये लावली आहे की फक्त पहिलं नाव लिहायचं, बाकी काही पुढे आगापिछा लिहायचा नाही. आणि एक खूप चांगला उपक्रम बीडच्या एस पी करू पाहतात. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्याकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत, कारण ते आल्यापासून बऱ्याच गोष्टी ज्या बीडमध्ये आपल्याला कुणाला माहिती नव्हत्या त्या रोज काही ना काहीतरी बाहेर येत आहेत. It's like a Pandora's box, म्हणजे तिथे काही ना काहीतरी रोज बाहेर येत आहे. एक आणि दुसरं की दोन गोष्टी झाल्या की संतोष भाऊंच्या खुनामध्ये, क्रूर खुनामध्ये बऱ्याचशा गोष्टी गेल्या काही दिवसांमध्ये बाहेर येत आहेत. त्याचबरोबर महादेव मुंडेंची जी हत्या झाली त्या हत्येमध्ये बराचसा प्रोग्रेस झाला आहे. आम्ही पूर्णपणे समाधानी नाही आहोत, पण मी दोन्ही कुटुंबाच्या रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये, त्याच्यामुळे स्थानिक लेवलला काय चाललंय, केस कुठपर्यंत झालेली आहे, काय इन्क्वायरी झालेली आहे, कुणाकुणाला त्याच्यासाठी बोलवलं आहे. त्यामुळे आधीपेक्षा सुधारणा आहे का तर नक्कीच आहे, पण खूप करण्यासारखं आहे. कारण या दोन्ही केसेस आणि परभणीची केस ही जोपर्यंत लॉजिकल एंडला जात नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि त्या सगळ्या कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची. आणि खरं तर प्रेसचे मी महाराष्ट्राच्या मनापासून आभार मानते की कदाचित सरकारने ती नैतिकता दाखवली नाही, ती तुम्ही दाखवली.
ताई, विधान
जयंत पाटलांची आणि त्यांची भेट सुरू होती. जयंत पाटील म्हणाले की आता माझं पक्षात मन लागत नाहीये, मी पक्षात नाराज आहे, असं स्टेटमेंट हर्षद मुश्रीफ यांनी आज माध्यमांशी बोलताना केलं.
त्यांचं म्हणणं आहे की माझी काही गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही. आणि काल म्हणजे कोल्हापुरातल्या त्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातला मोर्चा होता, त्या मंचावर त्यांचं
नाही, कारण का त्याच्यात खूप कॉन्ट् आज मी सकाळीच आज जयंत पाटलांना एक तास भेटूनच आली आहे इथे यायच्या आधी, कारण का राज्याच्या दौऱ्याचं काही नियोजन करायचं होतं. आज सकाळीच मी त्यांच्याशी भेटले आणि एक गोष्ट गमतीची वाटते की त्यांची एवढी मोठी संघटना असली तरी त्यांना आजही जयंत पाटील हवे हवेसे वाटत आहेत. It's a big flattering compliment.
पण जयंत
बोलतो त्यांची राष्ट्रवादी लपवणुकी झाली असं नाही ना?
असं हसन मुश्रीफ म्हणतायत, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे एवढे आरोप आहेत, हे मी नाही केलेले, भारतीय जनता पक्षाने मुश्रीफ साहेबांवर आरोप केलेत. ईडी आम्ही नाही पाठवली मुश्रीफ साहेबांच्या घरी. E D, C B I, income tax हे भारतीय जनता पक्षाने पाठवली मुश्रीफ साहेबांच्या घरी. आणि त्यावेळेस मुश्रीफ साहेबांच्या वहिनींच्या हिमतीची दाद देते मी की महिला म्हणून त्या ज्या पद्धतीने लढल्या. त्याच्यामुळे हे सगळं काय बोलायचं, हे सगळे कॉम्प्रोमाइज लोक आहेत, कॉम्प्रोमाइज लोक आहेत. तत्वावर बोला ना, आम्ही कसे तत्वावर बोलतो.
लाडकी बहीण योजनेमुळे सामाजिक आणि आदिवासी विभागाचा निधी वळवला गेला, त्यामुळे त्या विभागाचे सगळे मंत्री नाराज असल्याचं पाहायला.
दरेकर याच्यावरती म्हणतात की
या बऱ्याच गोष्टी बाहेर येत आहेत. मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचं स्पष्टीकरण हे सगळे आमदार मागतायत, असेंब्लीमध्ये उत्तरं द्यावी त्यांनी. आणि आदिवासी डिपार्टमेंटचा जो निधी आहे तो वळवण्याचा अधिकार कुणाला नाही आहे आणि तसं झालं असेल तर it is तो गुन्हा आहे. जर झालं असेल तर, आणि जर झालं असेल तर आम्हाला सरकारच्या विरोधात लढावं लागेल.
नाही, प्रवीण प्रवीण दरेकर म्हणतात की रोहित पवारांमुळे जयंत पाटलांचा स्वाभिमान दुखावला गेला असं.
ठीक है, वो विरोधक है, इतना तो हक बनता है उसका बोलने का.
काही राज्यात
बुलढाण्यात एका शेतकऱ्याने पुरस्कार प्राप्त शेतकरी आत्महत्या केलेली आहे आणि कारण त्याच्या शेतीला पाणी मिळत नाही हे सातत्याने मागणी होती आणि त्यामुळे त्यांनी आत्महत्या केल्याचा सुसाईड नोट देखील दिली.
मग वाचलं मी आज वर्तमान. नाही, अर्थातच हे शेतकरी विरोधी सरकार आहे का तर आहे. सोयाबीनची काय परिस्थिती तुम्ही बघता, आज तुमच्याच चॅनलनी दाखवलं की आठशे रुपयांनी कांद्याचा भाव पडलाय आज. मग सोयाबीन, कपास, दूध आणि कांदा आणि सरसकट कर्जमाफी करू हे देवेंद्रजी तुमच्याच चॅनलवर बोलले होते. आणि त्याचबरोबर ना सरकार हमीभाव देत आहे, पीक विम्यामध्ये झालेला भ्रष्टाचार, हार्वेस्टरमध्ये झालेला भ्रष्टाचार, युरियामध्ये झालेला भ्रष्टाचार, त्यामुळे ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये गेल्या दोन अडीच वर्षात प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे असं सुरेश धस आणि अंजली दमानिया रोज कागद पण दाखवत आहेत आणि ते माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना भेटून त्यांनी ते कागदपत्र दाखवलेले आहेत. आणि जेव्हा मी हा मुद्दा पार्लमेंटमध्ये मांडला तेव्हा शिवराज सिंग चौहान साहेबांनी मोठ्या मनाने कबुली केलं की असं जर असेल तर मी स्वतः त्याची इन्क्वायरी लावेन. आता माझी मागच्याच आठवड्यात त्यांच्याशी भेट झाली आहे, त्यांच्या घरात आता लग्न आहे अठरा तारखेला, त्याचे कार्यक्रम चालू आहेत. ते झाल्यानंतर परत पार्लमेंटमध्ये ह्या विषयाची मी त्यांच्याशी भेट त्यांची भेट घेणार आहे.
काही राज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पनीर आहे, ते भेसळयुक्त पनीर वापरलं जात आहे. काल सत्ताधारी पक्षातीलच आमदारांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित केलेला आहे.
सत्ताधारी पक्षाच्या अनेक आमदारांनी महाराष्ट्रात झालेला त्यांच्या सरकारच्याच वेळीचा भ्रष्टाचार, पनीरचा तुम्ही म्हणला तसं तसं आजच तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की प्रश्न विचारायला घेणारे पैसे हाही विषय सरकारनेच वाढला. त्याच्यामुळे मला चिंता वाटायला लागली आहे की हा सरकारमध्ये भ्रष्टाचार हा किती प्रमाणात होतोय आणि कुठल्या लेवलला इतका डीप रुटेड झालेला आहे का की सत्ताधाऱ्यांना पण त्याच्याबद्दल काही, सत्ताधाऱ्यांमध्ये अजूनही काही चांगले लोक आहेत ना, जे ओरिजिनल बी जे पीवाले वगैरे आहेत ते ते तर चांगले लोक आहेत ना, तर ते ओरिजिनल बी जे पीवाले जे चांगले लोक आहेत, सुसंस्कृत लोक आहेत, त्यांना भारताबद्दल महाराष्ट्राबद्दल आजही आस्था आहे, प्रेम आहे, जे कॉम्प्रोमाइज नाही आहेत, ते सगळे हे मुद्दे मांडतायत राज्याच्या हिताचे. मी त्याचं स्वागत करते, विरोधक असले तरी.
आता दादा आता आता अजितदादांकडे आहे अन्न आणि औषध प्रशासन, याआधी ते धनंजय मुंडे यांच्याकडे होतं.
नाही, माझा विश्वास आहे की सरकारने आता ते असलेलं आहे, त्याच्यामुळे आपण बघूया पुढच्या आठ दिवसात काय प्रशासन करतं.
धनंजय देशमुख यांच्या
ताई अ,
बीडमध्ये
साडूने सुद्धा एकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. तो व्हिडिओ जुना असला तरी तो व्हिडिओ समोर आलेला आहे आणि आता पोलिसांनी देखील त्याच्यावर कारवाई करावी असा प्रश्न आहे.
माझं म्हणणं आहे कुठलाही पक्षाचा, आमच्यापासून म्हणतात स्टार्ट विथ your self, स्वतःपासून आपण सुरुवात करावी नेहमी माणसाने. आप आमच्याही पक्षाच्या कडून किंवा कुणाच्याही महाराष्ट्रामधल्या कुठल्याही पक्षात कधीतरी राजकारण ठेवून आपण बोललं पाहिजे. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवून कोणीही सार सत्तेचा जर गैरवापर केला असेल तर मला असं वाटतं सगळ्यांसाठी नियम कायदा हा समान असला पाहिजे आणि तो कुणाच्या मनमर्जीचा नसावा, तो बाबासाहेब आंबेडकरांच्या माननीय बाबासाहेबांच्या संविधानाच्या चौकटीतला असावा.
काही बीडमधून मारहाण केली आणि त्यांना मारून टाकण्याच्या धमक्या देखील.
ताई, आपल्याच
नाही, पण त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे ना तातडीने प्रशासनाने. एवढं किती अडीच किती त्यांचे दोनशे वीस आमदार आहेत ना, एवढं ब्रूट मेजॉरिटी असताना एवढी गुन्हेगारी वाढतेच आहे कशी आपल्या राज्यात?
आणि पुण्यातलं बघितलं तर कोथरूड परिसरात असू दे किंवा आजूबाजूच्या परिसरात गुन्हेगारी वाढताना दिसतंय. चंद्रकांत पाटलांनी ड्रग्ज मुक्त कोथरूड करायचं ठरवलंय आणि जो टिप्स देणार त्याला दहा हजार रुपयाचं बक्षीस जाहीर केलंय आणि सगळ्या पक्षांना देखील आवाहन केलंय की त्या मोहिमेत सहभागी व्हावे.
मी त्याचं स्वागत करते. ते फक्त कोथरूडचे नेते नाहीत, राज्याचे देशाचे नेते आहेत. त्याच्यामुळे मी त्यांना विनम्र विनंती करते की त्यांनी हा उपक्रम राज्यात राबवावा. सरकारमध्ये आम्ही ताकदीने त्यांच्यावर उभं राहू.
डीजे देखील बंद करणार किंवा डीजेवर देखील नियंत्रण आणणार.
डीजेवर नियंत्रण आणणं हे सगळं कोर्टाचे इश्यू, कोर्टाने गाईडलाईन्स दिलेलेच ऑलरेडी, ते सरकारने पाळावे.
ताई, आपल्याच मतदारसंघातील जेजुरी देवस्थानने ड्रेस कोड लागू केलेला आहे, नियमावली लागू केलेली आहे. अ, वेगवेगळे मा- माध्यमातून मते वेगवेगळे निर्माण होत आहेत. तुमचं मत काय या सगळ्या संदर्भात?
हे मला असं वाटतं साधारणपणे आपण कुठल्याही आस्थेच्या ठिकाणी जातो तेव्हा अर्थातच सगळे लोक म्हणजे साधारणपणे सुसंस्कृत मराठी माणसं होत आपण, आपण व्यवस्थितच जातो ना, त्याच्यामुळे आणि हे अनेक ठिकाणहून आज येत आहे, त्याच्यामुळे देवस्थानाचं काय कारण झालं हे मी देवस्थानाशी बोलीन की त्यांना म्हणजे माझं नेहमीच जाणं असतं जेजुरीला, मी वर्षातून चार पाच वेळा तर जातेच जाते. त्यामुळे काय कारण, काय घटना झाली असेल तिथे कदाचित, त्याच्यामुळे हे त्यांना ऑर्डर काढावी लागली. हे मी आता उद्या परवा बारामतीला आणि त्या भागात त्याचा विचार सांगेन तुम्हाला उत्तराचा.
नितेश राणेंनी जे मटण कापतात त्यांना ते मल्हार असं संघटनेला नाव दिलेलं आहे, त्याच्यावरूनही जेजुरीमध्ये दोन मतप्रवाह आहेत.
मल्हार सर्टिफिकेट बाबत.
जेजुरी संस्थांचा याला पाठिंबा आहे, पण गावकऱ्यांनी याला विरोध केलेला आहे.
मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही आणि वर्तमानपत्रात वाचलेलंही नाही, त्याच्यामुळे मला ह्याची फारशी माहिती नाही.
एक मित्रपक्ष म्हणून तुम्ही पुण्यामध्ये रवींद्र धंगेकरांचा प्रचार केला होता. आज तेच रवींद्र धंगेकर विरोधी पक्षात किंवा विरोधी गटामध्ये गेलेले आहेत. तुमची काय?
मला असं वाटतं बऱ्याच उलट्या सुलट्या बातम्या चॅनल्सवर आल्या आहेत, काही कारणंही बाहेर आलेली आहेत, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा विषयावर तुम्हाला आणि चॅनल्सला सत्य जास्त माहिती असं दिसतंय.
ताई, जे घर होतं खोक्याचं वन विभागाच्या जागेत होतं, वन विभागाने या अगोदर नोटीस दिली होती, आता ते घर पाडले,
पण एक
त्याच्यावर बुलडोजर चालवलंय.
पण हे हा बुलडोजर चालवले, हे सगळं झाल्यावर चालवलंय, जे की सगळ्यांना माहित होतं की वन विभागाच्या जागेत त्यांनी अनधिकृत बांधकाम केलं. आता हे एक पुढे आले असे महाराष्ट्रात
नाही नाही, महाराष्ट्राचा विषय नाही आहे. बीडमध्ये गेल्या पाच एक वर्षात, म्हणजे तुम्हाला आठवत असेल जेव्हा महाराष्ट्र पुण्याचे पालकमंत्री बीडचे पालकमंत्री झाले तेव्हा आम्ही एकच त्यांना विनंती केली होती की त्यांनी एक वर्षाची इन्क्वायरी लावलेली आहे आधीच्या कामाची. आमचं म्हणणं आहे की दोन हजार एकोणीसपासून चोवीसपर्यंत पूर्ण बीडमध्ये जो जो निधी आहे, जी मागणी अंजलीताई दमानिया यांनी केली आहे, जी सुरेश धसांनी केली आहे, संदीप क्षीरसागरनी केली आहे, सोळंकीजींनी केली आहे, सगळ्यांची जी मागणी आहे, त्यामुळे ही पूर्ण जी इन्क्वायरी व्हावी ती पारदर्शकपणे महाराष्ट्राला व्हावी. आणि गेल्या दोन हजार एकोणीसपासून बीडमध्ये ज्या ज्या घटना झाल्या आहेत त्याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं की काहीतरी एकशे एक मला वाटतं एकशे एकोणीस का वीस खून झालेले आहेत तेव्हा लोक मिसिंग आहेत, तेव्हा सगळा आणि जो झालेला शेती मालामध्ये झालेला राज्यातला भ्रष्टाचार, पीक विम्यात झालेला भ्रष्टाचार, युरियामध्ये झालेला भ्रष्टाचार, हे सगळे जे भ्रष्टाचार उघड होत आहेत त्या सगळ्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी करावी ही आमची मागणी आहे.
एक पॉलिटिकल क्वेश्चन आहे.